नमस्कार मित्र हो, प्रेमाची गोष्ट या मराठी मालिकेच्या आजच्या भागात खूप वेगळं घडतं. सागर मुक्ताला समजावत असतो, तू माझ्यावर विश्वास ठेव, रागावू नको. तर बाजूला सावनी, स्वाती आणि घरातील मंडळी जमलेले असतात. मुक्ता ही रडत असते आणि सागर तिला समजावत असतो, पण स्वाती काही थांबण्याचं नाव घेत नाही. तर तेवढ्यात आधी येतो आणि सागरला म्हणतो, काय झालंय, का रडताय? तर सावनी त्याला म्हणते, थांब, अजून 24 तास बाकी आहे, आपण त्याला 24 तासाचा वेळ दिलेला आहे, आपण हॉटेलमध्ये जाऊ. तर आदित्य म्हणतो, मी तर इथे राहणार आहे, मग मला हॉटेलमध्ये का घेऊन येते? तर सावनी म्हणते, आपल्याला उद्या परत यायचं आहे, त्यामुळे आता तुला माझ्याबरोबर यावं लागेल. आदित्यच्या हाताला धरून सावनी घेऊन जाते. तर मुक्ता आणि सागर यांना खूप दुःख होतं. तर इंदिरा आणि स्वाती दोघेही एकमेकींच्या गळ्यात पडून रडत असतात. तर मुक्ता ही सागरवर खूप रागावते आणि सागरच्या गालावर चापट मारते, त्यामुळे सागरला खूप दुःख होतं. मुक्ता ही पहिल्यांदा सागरला असं मारते, त्यामुळे इंदिरा आणि स्वाती घाबरतात. तर मुक्ता सागरला बोलते, तुझ्या एका चुकीमुळे माझं अख्खं आयुष्य बर्बाद झालं आहे. तू तर बिझनेसमॅन ऑफ the year आहे ना, मग त्या सावनीसारखी बाई तुला कशी फसू शकली? तू स्वतःला कंट्रोल करत नाही, त्यामुळे आपला घात झाला आहे. आपल्या चुकीमुळे आदित्य आपल्यापासून लांब गेला आहे. आणि मोठ्याने ती ओरडते. तर इंदिरा आणि स्वाती मुक्ताला आवरतात, पण मुक्ता काही ऐकून घेत नाही. तर सागर मुक्ताची माफी मागतो आणि तू मला माफ कर असं म्हणतो. तर तेवढ्यात सई येते आणि म्हणते, तुम्ही का रडताय? पप्पा, तू काही बोलला का मुक्ताईला? तर असं बोलायचं नसतं. आणि ती सागरला मुक्ताची माफी मागायला लावते आणि दादा कुठं आहे विचारते. मला आदित्यला भेटायचं आहे, मला आदित्य दादाकडे जायचं आहे, मला त्याच्यासोबत मज्जा करायची आहे. ते ऐकून मुक्ता आणि सागरला खूप दुःख होतं. तर इकडे सावनी आदित्यला घेऊन हॉटेलवर येते. तर तेवढ्यात आदित्य सावनीला म्हणतो, आई तू मला इकडे का घेऊन आली, मी राहिलो असतो ना आजीकडे. तर सावनी मोठ्याने ओरडते आणि म्हणते, आदित्य शांत बस, मला सोडून जायची घाई झाली आहे का तुला? तर आदित्य म्हणतो, तसं नाही मम्मा, पण मी राहिलो असतो तिकडे. आणि तो सावलीला मिठी मारतो आणि सावनी खूप खुश होते आणि मनातल्या मनात म्हणते, 24 तास त्यानंतर बघत मुक्ता तू रडून रडून वेडी होशील. तर इकडे मुक्ता आणि सागरला वकील म्हणतो की आता आदित्यला आपल्याला सावनीच्या ताब्यात द्यावं लागेल. तर मुक्ता म्हणते, मी इतका सहजासहजी आदित्यला सावनीच्या ताब्यात देऊ देणार नाही, दुसरा वकील शोधते. आणि एवढ्यात मालिकेचा भाग संपतो. अशाच मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.